भगूरमधील सर्वात प्राचीन मंदिर आहे. जवळजवळ 500 वर्षापूर्वी हे मंदिर, त्याच्या आधी पुरातन हे मंदिर आहे. या ठिकाणी जेव्हा खंडोबा यांनी मणिमल्ल दैत्यांचा वध केला, त्यानंतर ते जेव्हा जेजुरीला जायला निघाले तेव्हा ते या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबले होते, अशी आख्यायिका आहे. तर बघूया आपण खंडोबा मंदिराचे दर्शन घेऊया. समोरच आपल्याला मंदिराचे प्रवेशद्वार बघायला मिळते. त्याचप्रमाणे एक छोटं दत्त मंदिर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व भोवती वड आणि पिंपळ असे एकत्रित वृक्ष लागलेले आपल्याला दिसतात. हा नवरात्रोत्सव लवकर सुरू होत असल्याने मंदिराभोवती रंगकाम चालू आहे. बोला खंडेराव महाराज की जय. हो, 21 पासून सुरू आहे ना खंडेराव महाराजांची यात्रा.
हो, यात्रा आहे.
मंदिर परिसरातच आपल्याला गर्भगृहातील श्री मारुती, श्री गणेश व खंडेराव महाराज यांची मूर्ती बघायला मिळते. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक बोर्ड आपल्याला बघायला मिळतो, संपूर्णम सेवा फाउंडेशन. ज्या भग्न झालेल्या मूर्त्या असतात ते भाविक कुठेही मंदिरामध्ये टाकून देतात, ठेवून देतात व निघून जातात. तर ही फाउंडेशन त्या भग्न मूर्त्या घेते व त्याचे विघटन करून ते विघटन करते. अशा प्रकारे ही संस्था एक चांगले काम करीत आहे. त्याचप्रमाणे इकडे पिंपळ वृक्ष, खंडोबा मंदिरासमोरच नंदी महाराज आपल्याला बघावयास मिळतात. तसेच कासव, ही खंडेरायाची पालखी या ठिकाणी सुशोभीकरण, नूतनीकरण व रंगरंगोटीचे काम चालू आहे. मंदिराच्या पाठीमागेच श्री गणेशाचे आपल्याला एक छोटे मंदिर दिसते.
जेव्हा खंडेराव महाराजांची यात्रा असेल तेव्हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामुळे आपण आत्ताच खंडेराव महाराजांचे दर्शन घ्यायला या ठिकाणी आलो आहोत. मंदिराच्या पाठीमागेच श्री साईनाथ महाराज यांचे सुद्धा एक मंदिर आपल्याला बघावयास मिळते. सच्चिदानंद श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम श्री साईनाथ महाराज की जय. या ठिकाणावरून आपल्याला देवळाली कॅम्प व भगूर हा नयनरम्य परिसर आपल्याला बघावयास मिळतो. भगूर परिसर, देवळाली कॅम्प परिसर आपण पाहत आहोत. तर अशा प्रकारे आपण आज खंडोबा महाराज टेकडी व रेणुका माता मंदिर हे लाईव्ह आपण दर्शन घेतलेले आहे व याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. Nashik Nature चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. कृष्णा नाईक, नाशिक.
पंचमी दिवा लावायचा, चार फुलं व्हायचा.
हो. हां.
मग ते आपण ते आपल्याकडे आलेले, त्या ऑफिसर एक त्यांनी आमच्याकडे दिलेले.
हो. हां.
बाबा हे सांभाळतो आता एवढं पुढं, कारण देवा तेवढं करतो तो.
हो, बरोबर आहे. त्यांच्याकडनं ती सेवा होऊ शकत होती असं.
हो, आता आमची नववी पिढी आहे.
अरे बापरे!
नववी.
तुमचं नाव काय म्हटले?
सुमन आमले.
हं.
सुमन आमले. आज आपण श्री खंडेराव महाराज टेकडी या ठिकाणी, देवळाली कॅम्प या ठिकाणी आज आपण श्री खंडोबा महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी आलेले आहोत. तर या ठिकाणी असलेल्या श्री आमले मावशी या मंदिराविषयीचा इतिहास काय आहे याविषयी आपल्याला अधिक माहिती सांगतील. तर आपण त्यांच्याकडून या मंदिराविषयीचा इतिहास जाणून घेऊया. हे किती पुरातन मंदिर आहे?
ए 600 वर्षापूर्वीच दादा, 600.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याच्या आधीच आहे,
शिवाजी महाराजांच्या त्याच्या अगोदरच आहे.
अगोदर.
आणि ते एक तुम्ही सांगत होते ना इथे शिवलिंग, त्याविषयी माहिती.
ते स्वयंभू आहे, स्वयंभू आहे ते.
हां.
खंडेराव महाराज मूर्तींच्या इथेच, खंडेराव महाराज मूर्तीच्या इथेच शिवलिंग.
ना. नाही, मूर्ती नंतर केलेली, पण ते पंचलिंग शिवलिंग होते ना, तेव्हा मग ती मूर्ती झाली ना.
हो हो.
हां.
ती मूर्ती ना पूर्ण मातीची.
हां.
मातीचं मूर्ती आणि स्वयंभू शिवलिंग या ठिकाणी स्थापन आहे.
हा.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. Nashik Nature खंडेराव महाराज की जय, मती की जय, जय मल्हार.
जय मासा बाराई की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. तांबर पाणी घालाय.